माझ्या प्रभागातील सर्व लोकांना त्यांचे मनपूर्वक आभार करतो की त्यांनी मला या प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं आणि म्हणजे मी त्यांचा आशीर्वादही मागतो की त्यांनी मला एवढ्या चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं. आणि आपले इतरही जे भाजप पक्षाचे जे उमेदवार होते, आपण आता पाहताय की हीच पाचवी आणि सहावी फेरी आमची झाली, तर त्याच्यातही सर्वच्या सर्व उमेदवार प्लस आपले जे भाजपचे जे थेटचे कॅन्डिडेट आहेत पूजा सचिन विरकर, त्यांच्याही उच्चांक मताने आघाडीवर आहे. तर भाऊंनी जे शब्द दिला होता, बोलले होते भाऊ की आपल्याला एकवीसच्या एकवीस उमेदवार हे बसतील आणि थेटचा पण बसेल, तर ही नक्कीच आता गोष्ट पूर्ण होत आहे. आणि परत एकदा म्हसवडच्या सर्व जनतेलाही माझं म्हणजे मी त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला एवढ्या चांगल्या मताधिक्याने त्यांनी संधी दिली, निवडून दिलं आणि मी नक्कीच त्यांचा मनपूर्वक आभार राहील. आणि नक्कीच आम्ही जी जनतेची कामं असतील ती आता इथून पुढे नक्कीच आता करायला त्यांची मला हे
सर, थांबवतो तुम्हाला. सर, तुम्हाला पुढचा प्रश्न, विकास कामाबद्दल तुमचा काय अजेंडा राहील?
विकास कामाबद्दल अजेंडा म्हणजे आता तुम्ही पाहिलंय की आपले जे म्हसवडचं नऊ वर्ष जे खच्चीकरण झालं त्यात आता जयाभाऊंच्या गतीने आणि जे विकास कामं रखडले गेलेले आहेत, तसेच आपले जयाभाऊ हे ग्रामविकास पंचायत राज्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, तर त्यांच्या नेतृत्वाखाली आता म्हसवडची विकास कामं ही जलद गतीनं होतील आणि खूप असे प्रस्ताव आमच्याकडूनही आहेत आता भाऊंकडे आणि अजून जे उमेदवार आहेत त्यांचंही वेगळं धोरण आहे आणि नक्कीच आता हे शंभर टक्के विकासाच्या कामाला गती मिळणार आहे.
युवकांच्या रोजगाराचा महत्वाचा प्रश्न आहे, काय तुमच्या माध्यमातून?
युवकांच्या रोजगारासाठी सगळ्यात मोठी भाऊने संधी निर्माण करून दिली आहे एम I D C. आता ती एम I D C पूर्णतः म्हणजे जमिनीचं अधिग्रहण चालू आहे. जमिनीचं अधिग्रहण होताच तिथं भाऊंनी जर एक दोन कंपन्यांना प्रस्ताव देऊन जर आल्या मोठ्या कंपन्या तर नक्कीच तिथं युवकांना खूप मोठा एक रोजगार निर्मिती होणार आहे. त्याचबरोबर जे आपले धंदेपाणी आहेत, जे छोटे मोठे व्यवसाय आहेत म्हसवड शहराचे आसपासचे, त्यांनाही ज खूप अशी चांगली जे शेतकरी आहेत त्यांनाही चांगला उत्कृष्ट प्रतिसाद मिळणार आहे. कारण की कसं आहे, एक दळणवळणाच्या गोष्टी वाढल्या तर हळूहळू हळू रोजगार निर्मिती वाढते, म्हणजे लोकांना व्यवसाय सुचत जातो. जर जिथं डेव्हलपमेंट आहे तिथे व्यवसाय सुचतो, करावा लागत नाही, सुचतो मनांना. त्यामुळे नक्कीच आता हे सगळे उमेदवार आतापर्यंतचे जेवढे आमचे उमेदवार आहेत ते सगळे चांगल्या मताने निवडून आलेत आणि इथून पुढचेही सगळे उमेदवार निवडून येतील आणि नक्कीच एकवीस शून्यचा आपला इथे झेंडा भाजपचा.
तुम्हाला कसं वाटतंय, आज पहिलीच वेळ तुम्ही उमेदवारी नगरपालिका उमेदवारीला तुम्ही उभे उभे राहिला, तुम्ही निवडून आला, तुम्हाला आज कसं वाटतंय?
पैसे आम्हाला वाटायला म्हणजे पहिल्यांदा माझ्यासारख्या एक सर्वसामान्य घरातील युवकाला त्यांनी संधी दिली, तर त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचं आपल्या जयाभाऊ व सोबत वहिनी साहेबांचं मी खूप मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य युवकाला ही संधी दिली आणि या संधीत मला एक मी एज्युकेटेड तरुण आहे आणि खूप माझं वय म्हणायला गेलं तर मी ॲव्हरेज आहे, म्हणजे एकोणतीस व सत्तावीस वर्षाचा मी तरुण उमेदवार आहे, तरी मला संधी दिली तेही म्हसवड नगर परिषदेच्या उमेदवार म्हणून आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली मी निवडूनही आलो, तर नक्कीच त्यांचे जे स्वप्न आहे, ध्येय आहे त्याबद्दल मी नक्कीच काम करेन.
तरुण उमेदवार म्हणून तुम्ही मोडताय.
आणि जयाभाऊंचं आणि वहिनी वहिनींचं म्हसवड त्यांना एक असं शहर बनवायचं आहे की ते एक महाराष्ट्र राज्याचं आपलं रोल मॉडेल बनलं पाहिजे, असं ते काम करतायत आणि ते होणार आहे शंभर टक्के.
गेल्या वेळी गेल्या वेळी अं, तुमच्या परिवर्तनची सत्ता होती आणि त्यानंतर चार वर्ष प्रशासक, नऊ वर्षात बॅकलॉग आहे, तर कशा पद्धतीने भरून काढणार आहे?
आता जलद गतीने म्हणाय गेलं तर भाऊंनी म्हणजे जे प्रशासनाकडे होतं चार वर्ष त्यात भाऊंनी कामं केलेले आहेत. जे परिवर्तन पॅनल होतं त्या काळात भाऊंच्या कामाला म्हणजे भाऊंना दूर ठेवण्यात आलं याच्यात, तर आता नक्कीच आपल्याला पाहताय भाऊंना एक वर्षपूर्ती झाली, त्यांचं मंत्रिपद मिळालं, तर हे नक्कीच आता ते मंत्रिपदाचा आम्ही कसा आपल्या शहरासाठी विकास होतोय, कसं त्यांच्याकडून ज्या ज्या विकास कामांना खुंटता भेटत होती, ती खटलेली होती, त्या विकास कामाला आता कशी चालना भेटते जलद गतीनं ह्याच्यावरती आमचं पूर्णपणे लक्ष राहील. खूप सारी कामं आहेत म्हणाय गेलं एम I D C तर मेन आहेत, नंतर ना भुयारी गटारीचं आहे, चोवीस तास नळ पाणी योजना, रस्ते आहेत, कॉन्क्रीटकरण आहे, समाज बांधणीचे का काम आहेत, खूप सारे म्हणजे म्हणायला गेले तर आता कामांची शांत नाहीच, खूप काम आहेत.
साहेब, थांबवतो तुम्हाला मी. रहदारीच कोंडी होती म्हसवड.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.